नमस्कार मंडळी, उन्हाळा चालू झाला आणि रोज काहीतरी गार खायचं मन होतंच, तर आज आपण व्हॅनिला आईस्क्रीम बनवून तयार करणार आहोत घरच्या घरी. तर त्यासाठी मी ते अर्धा लिटर दूध घेतलं आहे. म्हशीचं फुल फॅट दूध आहे हे. तुम्ही जर गाईचं दूध घेणार असाल तर याला जास्त वेळ उकळावं लागतं, एवढाच फरक आहे, बाकी एवढा काय फरक पडत नाही. तर तुमच्या चॉईसने कोणतंही दूध घेतलात तरी चालेल. मी ते म्हशीचं दूध घेतलं आहे, अर्धा लिटर पूर्ण दूध इथे घेतलेलं आहे मी एका पॅनमध्ये. आणि गॅस बारीक ठेवून आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे उकळलं नाही पाहिजे, हलकं गरम झालं पाहिजे, त्यातून हलकी हलकी वाफ आली पाहिजे, इथपर्यंत याला आपण गरम करून घ्यायचं आहे. उकळी यायच्या आधी जेव्हा हलकं हलकं गरम होतं तेव्हा त्यातली अर्धी वाटी दूध आहे ते आपण बाजूला करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण कस्टर्ड पावडर आहे ती मिक्स करून घेणार आहोत. कस्टर्ड पावडर खूप जास्त उकळत्या दुधात घातली किंवा गार दुधात घातली तर त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या बनायला सुरुवात होते, म्हणून आपण असं हलकं गरम दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चार चमचे मी कस्टर्ड पावडर घातलेली आहे प्लेन व्हॅनिला फ्लेवरची, कारण आपण व्हॅनिला आईस्क्रीम बनवतोय. आणि ही पावडर आहे ती मस्त दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणतीही गुठळी असू दे नको. आणि हे आपण बाजूला करून ठेवणार आहोत. तोपर्यंत तिकडे दूध आहे ते बऱ्यापैकी उकळायला सुरुवात झाली, म्हणजे त्याच्यावरती साय पकडली आहे. ती साय मोडत मोडत आपल्याला याला दोन ते तीन वेळा असं छान उकळून घ्यायचं आहे. पळीमध्ये दाखवते उचलून, म्हणजे तुम्हाला कळेल. गाईचं दूध असेल तर एवढं घट्ट होईपर्यंत आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे असं जाडसर वाटलं पाहिजे. तर आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे, तर साखर मोजून घालायची आहे. आपण इथे अर्धा लिटर दुधाचं आईस्क्रीम बनवतो आहे, तर त्यासाठी मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तर व्यवस्थित मोजून साखर घालायची, म्हणजे मार्केटमध्ये जे आपल्याला आईस्क्रीम मिळतं त्याचा जेवढा स्वीटनेस असतो त्या स्वीटनेसनी हे साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर छान दुधामध्ये विरघळली पाहिजे. छान अशी साखर विरघळली की आपल्याला याच्यामध्ये वरती तयार झालेली साय आहे ती मोडून घ्यायची आणि जे आपण कस्टर्ड पावडरमध्ये दूध मिक्स करून बाजूला ठेवलं होतं ते पुन्हा एकदा तळापासून मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कस्टर्ड पावडर आहे ती तळाला जाऊन बसते, ती व्यवस्थित मिक्स करायची आणि एका हाताने कस्टर्ड पावडर घालून दुसऱ्या हाताने आपल्याला मिक्सरने किंवा चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. असं केल्याने त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तसंच जर तुम्ही डिरेक्टली घातला तर पटकन गुठळ्या व्हायला सुरुवात होते. तर गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे मिक्सचर आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. त्याला छान असे मोठे मोठे बुडबुडे आले पाहिजेत आणि छान असं ते दाटसर झालं पाहिजे. मी तुम्हाला पळीमध्ये घेऊन दाखवते, बघू शकता बऱ्यापैकी ते दाटसर झालं आहे. आता ते तुम्हाला वाटत असेल की हे खूप रनी कन्सिस्टन्सीमध्ये आहे, पण जेव्हा हे गार होणार तेव्हा ते खूप बऱ्यापैकी घट्ट होतं. म्हणून आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं. वरती अशी जाड साय तयार होते, इथपर्यंत याला गार होऊन द्यायचे. शंभर टक्के गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता जाड अशी साय वरती तयार झाले आणि दूधही बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं आपल्याला पाहिजे, म्हणजे आपलं आईस्क्रीम आहे ते मस्त क्रीमी बनून तयार होतं. ही सगळी साय मी दुधामध्ये छान मिक्स केले आणि एक मोठं मिक्सरचं जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं दूध आहे ते व्यवस्थित आपल्याला ॲड करायचं आहे. मिक्सरचं जार जर आधी कशासाठी उग्र वासासाठी वापरला असेल तुम्ही तर स्वच्छ त्याला क्लीन करून घ्या, नाही तर आईस्क्रीममध्ये त्याचा वास येऊ शकतो. याचा फ्लेवर आणि इन्हान्स करण्यासाठी अर्धा चमचा मी व्हॅनिला एसेन्स घातला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल तरी नाही घातला चालेल, कारण आपण जी व्हॅनिला कस्टर्ड पावडर वापरले त्याने आईस्क्रीमला मस्त अशी चव येते. आणि पाव कप आपल्याला इथे कोणतंही फ्रेश क्रीम घालायचं आहे. मी अमूलचं फ्रेश क्रीम घातलं आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही दुधावरची साय आहे ती कलेक्ट करून घातलात तरी चालेल. याने मस्त रिच आईस्क्रीम आपलं तयार होतं. आणि आपल्याला आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मस्त एक ते दीड मिनिट फेटून घ्यायच्या आहेत मिक्सरमध्ये, म्हणजे त्याच्यात मस्त असा व्हॅल्यूम क्रिएट होतो आणि आईस्क्रीम आहे ते आपलं मस्त असं क्रीमी तयार होतं. तर बघू शकता मस्त असं फेसाळलेलं मिश्रण आहे ते आपलं तयार झालं आहे. तर एक कोणतंही कंटेनर घ्यायचं, प्लास्टिक किंवा काचेचं कोणतंही घेतलात तरी चालेल, आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचं आहे आपल्याला आणि ह्याला फ्रीज करून घ्यायचं आहे. पण त्याआधी कोणत्याही प्लास्टिकच्या शीटनी याला कवरअप करायचं आहे. माझ्याकडे इथे हा रोल होता म्हणून हा मी यूज केला. तुमच्याकडे नसेल तर कोणताही प्लास्टिकचा कागद, जे ग्रोसरीचं पॉलिथिन असतं ते क्लीन करून घेतलात तरी चालेल किंवा दुधाचं पॅकेट घेतलात तरी चालेल. त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं जेवढं आपलं भांडं आहे त्या साईजनी, आणि त्याला व्यवस्थित वरून लावायचं. मी ते कट करून घेतलं आहे. आणि वरच्यावर हे प्लास्टिकचा कागद न ठेवता जे आपण बॅटर घातलेलं आहे, मिश्रण घातलेलं आहे भांड्यामध्ये, त्याला असं टच करून ठेवायचं. याने काय होतं, आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल बनत नाहीत आणि परफेक्टली ते फ्रीज होतं. तर आता आपल्याला याला व्यवस्थित पॅक करून एक दोन तासासाठी याला फ्रीज करून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला याला घट्ट करायचं नाही आहे. दोन तासासाठी फ्रीज करून घेऊन पुन्हा मी ते बाहेर काढले फ्रीजमधून. तर बघू शकता दोन तासामध्ये बऱ्यापैकी असं ते घट्ट झालं आहे. मी वरून प्लास्टिकचा कागद काढला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असं घट्ट सेट झालं हे. मी एका पळीच्या साहाय्याने तुम्हाला काढून दाखवते. हे असं खाल्लं तरी चवीला खूप छान लागतं, पण तुम्ही बघू शकता जसं मार्केटमध्ये आईस्क्रीम असतं तसं त्याला क्रीमीनेस आलेला नाही आहे, फक्त ते असं घट्ट झालं आहे. तर परफेक्ट क्रीमी होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता हे पुन्हा सगळं असं चमच्याने काढून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा घ्यायचं आणि त्याला एक ते दोन मिनटासाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवताना प्रॉब्लेम येत असेल तर चमच्याने हलवून व्यवस्थित त्याला फेटून घ्या. तुम्हाला मी दाखवते, आपण जसं दही फेटल्यानंतर कसं तयार होतं या कन्सिस्टन्सीमध्ये याला फेटून घ्यायचं आहे. खूप जास्त फिरवायचं नाही, नाहीतर ते पातळ होऊ शकतं. ह्या कन्सिस्टन्सीला येईपर्यंत आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं एकसारखं ते फिरलं गेलेलं आहे. आता सेम कंटेनरमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ते परत ट्रान्सफर करायचं आहे. सगळं व्यवस्थित मिश्रण आहे ते चमच्याने किंवा स्पॅच्युलाने काढून घ्यायचं आणि जसं आपण केकचं बॅटर आहे ते टॅप करतो तसं यालाही टॅप करायचं, म्हणजे ते इव्हनली स्प्रेड होतं. आणि ज्या कागदाने आपण याला कवर केलं होतं प्लास्टिकच्या कागदाने, त्याच कागदाने पुन्हा जसं कवर केलं होतं तसंच कवर करायचं. त्या सगळ्या मिश्रणाला टच करून हा कागद लावायचा.
म्हणजे त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल बनण्याचा काहीच चान्सेस राहत नाहीत आणि व्यवस्थित आपलं आईस्क्रीम आहे ते फ्रीज होतं. तर आता मी याला झाकण लावून आठ ते दहा तास फ्रीज करून घ्यायचं आहे. तुम्ही ओव्हरनाईट ठेवलं तरी चालेल, पण मस्त असं ते घट्ट असं तयार झालं पाहिजे, त्यामुळे लगेच गडबड करायची नाही. जवळजवळ आठ तासांनी मी याला ओपन करते. तर तुम्ही बघू शकता किती छान आईस्क्रीम आहे ते आपलं सेट झालेलं आहे. दिसतानाही एकदम जसा फॅमिली पॅक असतो तसं दिसतंय. मी तुम्हाला याला काढूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की हे किती क्रीमी झालं आहे. मार्केटमध्ये जे आईस्क्रीम मिळतं ते बऱ्यापैकी पाम ऑइलचं असतं. कोणत्या तरी क्वचितच कंपन्या आहेत ज्या ओरिजिनल दुधाचं आईस्क्रीम देतात. तर त्यापेक्षा आपण आपल्या डोळ्यासमोर परफेक्टली असं आईस्क्रीम तयार करून खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी रोल निघालेला आहे, एकदम स्मूथली. माझ्याकडे ते स्कूप नव्हतं ज्याने आपण आईस्क्रीम काढतो, तर घरातील एक छोटीशी पळी तिनेच मी काढलेलं आहे, त्याने सुद्धा मस्त असं निघालेलं आहेत. मी तीन असे रोल काढून घेतलेत एका बाउलमध्ये डेकोरेशनसाठी. तुम्ही हे खाताना प्लेन असंही खाऊ शकता किंवा याला केसरच्या काड्यांनी किंवा कोणत्याही ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी किंवा चॉकलेट सिरपनी कशानेही डेकोरेट करू शकता. मी ते चॉकलेट सिरपनी डेकोरेट केलं आहे, याने कलर कॉम्बिनेशनही छान दिसतं आणि खातानाही टेस्टचं कॉम्बिनेशनही मस्त आहे. नक्की तुम्ही हे घरी ट्राय करा, मुलांना तर खूप आवडेल, समजणारही नाही की तुम्ही हे घरी बनवून तयार केलं आहे. एकनी एक स्टेप व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुमचं पहिल्याच प्रयत्नात व्यवस्थित आईस्क्रीम तयार होईल. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझ्या मोटिवेशनसाठी एक कमेंट करा आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.